शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद वारी हा उपक्रम महत्त्वाचा असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर इथं आयोजित संवाद वारी या शासकीय योजनेच्या प्रदर्शन स्टॉलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन योजनांची प्रसिद्धी कशा पद्धतीनं केली जात आहे याची पाहणी केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, पुणे विभागाचे माहिती उपसंचालक डॉक्टर पुरुषोत्तम पाटोदकर उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे बोलताना म्हणाले की, आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संवाद वारी हा उपक्रम पुणे इथून संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी आणि जगद्गुरू श्री तुकाराम महाराज पालखी यांच्या समवेत शासकीय योजनांची प्रसिद्धी करत इथंपर्यंत आलेला आहे. यामुळं या पालख्या समवेतच्या प्रवासातील विसावा आणि मुक्कामाच्या ठिकाणी तसंच पालखी मार्गात येणाऱ्या विविध गावातील नागरिकांपर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यास मदत झालेली आहे. माझी लाडकी बहीण योजना ही अशा प्रसिद्धीमुळंच तळागाळापर्यंत पोहोचत आहे असं त्यांनी सांगितलं. माहिती उपसंचालक डॉक्टर पुरुषोत्तम पाटोदकर यांनी माहिती विभागाच्या संवादवारी या उपक्रमाची सविस्तर माहिती मुख्यमंत्री महोदयांना दिली. प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवादवारी उपक्रमातील विविध योजनांची पाहणी केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वदूर पोहोचवून एकही पात्र बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही याबाबत योग्य नियोजन करावं असंही मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं.